श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या भगवान शिव यांचा आवडता महिना श्रावण सुरू आहे. हा महिना केवळ भोलेनाथांच्या पूजेसाठीच नाही तर त्यात येणाऱ्या व्रतांसाठी आणि सणांसाठी देखील ओळखला जातो. शिवरात्री, मंगळागौरी, श्रावण सोमवारचे व्रत श्रावणामध्ये पाळले जातात, तर पुत्रदा एकादशीचे व्रत श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला देखील पाळले जाते. हे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे. या तिथीला त्यांची पूजा करून दानधर्म असे शुभ कार्य केल्याने संतती आणि पुत्रप्राप्तीची शक्यता असते. असे म्हटले जाते की पुत्रदा एकादशीला गाईला चारा खाऊ घातल्याने मुलांना उज्ज्वल भविष्य मिळते. या दिवशी काही विशेष उपाय केल्यास त्याचे इच्छित फळ आपल्याला प्राप्त होत असते. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला या दिवशी काही प्रभावी असे उपाय करायचे असतात. त्यातलाच एक अतिशय प्रभावी उपाय हा प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आपल्या मुलांसाठी आईने असा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. हा योग परत आपल्याला नाही बघा. सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे मुलांचे संपून जातील. मुलांची अभ्यासात, नोकरीत खूप प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. यावर्षी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला म्हणजे 4 ऑगस्ट रोजी सकाळी 11:41 जी पुत्रदा एकादशीची सुरुवात आहे तर ती होणार आहे. त्यानंतर 5 ऑगस्ट रोजी दुपारी 1:12 ही तिथी संपेल. अशा स्थितीत उदया तिथीनुसार श्रावण पुत्रदा एकादशी ही 5 ऑगस्ट या दिवशी म्हणजेच मंगळवारी साजरी केली जाणार आहे. याच वेळेमध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. 6 ऑगस्ट रोजी सकाळी हा उपवास जो आहे तर तो आपल्याला सोडायचा आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावावा, मग तुळशी मंत्र जप करावा. एकादशीच्या दिवशी जगाचे स्वामी श्रीहरी विष्णू यांना तुळशीची पानं अर्पण करावी, त्यांची पूजा करावी, आरती करावी. यामुळे संततीच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होत असतात. त्याचबरोबर भगवान विष्णू देवी लक्ष्मीला मखाण्याची खीर अर्पण करावी. यामुळे मुलांच्या जीवनात येणाऱ्या समस्या दूर होतात. पिंपळाच्या झाडावर सर्व देवी देवतांचा वास असल्याचे मानले जाते. या दिवशी झाडाखाली दिवा लावल्याने शुभफळ प्राप्त होते. पुत्रदा एकादशीच्या दिवशी दान केल्याने भक्तांचे भाग्य वाढते. इतकेच नाही तर व्यक्तीला संततीचे सुख देखील मिळत असते. एकादशी तिथीला मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावणे शुभ मानले जाते. जर तुम्ही एकादशीला सूर्यास्तानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती दिवा लावत असाल तर असे केल्याने देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावरती प्राप्त होत असते.
वर्षामधनं दोन वेळेस putrda ekadashi येत असते. एक असते पौष महिन्यामध्ये आणि दुसरी असते ती म्हणजे श्रावण महिन्यामध्ये. putrda ekadashi ही कशासाठी केली जाते तर आपल्या मुलांच्या मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी, ज्यांना पुत्रप्राप्ती होत नाही त्यांना पुत्रप्राप्ती होण्यासाठी, त्याचबरोबर घरातील जे काही मुलांच्या जीवनामध्ये अडचणी असतात तर ते सर्व दूर व्हावेत यासाठी प्रत्येक घरामध्ये हे पुत्रदा एकादशीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. एक वेळेस आपण या दिवशी उपवास नाही केला तरीही चालेल, पण आपल्या धर्मग्रंथांमध्ये जे हे काही प्रभावी उपाय सांगितले जातात, ह्या प्रभावी सेवा ज्या आहेत त्या सांगितल्या जातात, त्या जर आपण केल्या तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा हा होत असतो. त्यातलाच हा उपाय आपल्याला करायचा आहे. बघा, दिवा जो असतो तर तो बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिवा लावल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते आणि दिव्याचा प्रकाश हा आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. तर ह्या दिव्यामध्ये जी सकारात्मक लहरी असतात तर त्या आपल्या मुलांच्या आयुष्यात सुद्धा त्याचा प्रभाव पडावा, त्यांच्या जीवनामध्ये असणारे सर्व संकटे, दुःख, दोष, अडचणी दूर व्हावे. ज्या प्रकारे दिवा तेवतो, प्रकाश देतो, त्या प्रकारे आपल्या मुलांच्या जीवनामध्ये सुद्धा त्याचा प्रकाश पडावा यासाठी आपल्याला हे सर्व उपाय किंवा हे सर्व सेवा ज्या असतात तर त्या करायच्या असतात. एखादी सेवा किंवा उपाय आपण करत असतो त्यावेळेस ती पूर्ण निष्ठेने, भक्तीने आणि श्रद्धेने करणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही पूर्ण विश्वास ठेवून हा उपाय करून बघा, तुम्हाला फायदा होईल. आता हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे, कोणासाठी करायचा आहे? सर्वात प्रथम हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता. वयाची कोणत्याही प्रकारची मर्यादा नाही. कोणत्याही लहानातील लहान वयाच्या मुलांसाठी किंवा मुलींसाठी तुम्ही करू शकतात किंवा मोठ्यातील मोठ्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता. आता आईला आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये. प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळावं, मग ते अभ्यास असेल, व्यापार असेल, नोकरी असेल, शेती असेल, त्यामध्ये त्यांना यश मिळावं. पण अनेक प्रकारच्या दुःख आणि संकट हे आपल्या जीवनामध्ये येत असतात आणि त्यामुळे केलेल्या उपायांचा आणि सेवेचा फळ आपल्याला मिळत नाही. कधी कधी आपल्याकडनं चुका होतात आणि त्या चुकींमुळेच केलेल्या उपायांचं फळ आपल्याला मिळत नाही. तर त्यापैकीच म्हणजे एक चूक आपल्याला इथे प्रामुख्याने टाळायची आहे. हा उपाय ज्यावेळेस आपण करणार असतो तर तो करण्या अगोदरच इतरांना चुकूनही आपल्याला सांगायचा नसतो, कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल काय भावना आहे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे त्यांची नजर ही आपल्या उपायाला लागू शकते. त्यामुळे तो उपाय जो आहे तर तो चुकूनही तुम्ही सांगायचा नाही. तुम्हाला सांगायचंच असेल तर तुम्ही नंतर जरी सांगितला तरीही चालेल, पण आपण करणार आहोत तर त्याच्या अगोदरच तो चुकूनही कोणाला सांगू नये. त्याचबरोबर हा उपाय कशासाठी आपण करतो? बघा, एखादा मुलगा खूप अभ्यास करतो, खूप हुशार असतो, पण अचानकच त्याचं अभ्यासातलं लक्ष हे विचलित होतं. त्याचबरोबर परीक्षेसाठी गेल्यानंतर जे काही त्यांनी अभ्यास केलेला असेल तर ते सर्व ते विसरून जात असतात.
त्याचबरोबर लग्न जमण्यामध्ये अडचणी येतात, मुलं सतत आजारी पडत असतात, खूप अभ्यास करूनसुद्धा त्यांना नोकरीमध्ये पाहिजे तसे यश मिळत नाही, खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात पण तरीही पगार जो आहे तर तो वाढत नाही किंवा नोकरी मिळत नाही. त्याचबरोबर काही असे लोक असतात त्यांना आपल्या झालेल्या मुलांची प्रगती बघवत नाही आणि त्यामुळे मुलांचा स्वभाव हट्टी, चिडचिडा होतो, मुलांना नजर लागते आणि मुलं कोणाचंच ऐकत नाही, आईवडिलांचं ऐकत नाही, मोठ्यांचं ऐकत नाही. या ज्या सर्व समस्या असतात तर त्यासाठीच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. पण त्या अगोदर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. तर काय करायचं आहे तुम्हाला, सर्वात प्रथम या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. सुतक पिरियड्स असेल तर हा उपाय करता येणार नाही. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तुम्हाला या दिवशी गंगाजल टाकून आंघोळ करायचे आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील जे मुलं असतात तर त्यांच्याही आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून त्यांना आंघोळ करण्यासाठी सांगायचं आहे. नंतर तुम्हाला आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे आणि सकाळीच तुम्हाला हा उपाय 10 वाजायच्या अगोदर करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा कोणताही तुम्ही घेऊ शकता, मातीची पंती घेतली तरीही चालेल किंवा मग इतर कोणत्याही धातूचा घेतला तरीही चालेल. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटला तुम्हाला जे हळदी कुंकू असतं तर त्याच्या साहाय्याने थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, ते लाल पिवळे करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्या प्लेटमध्ये हे तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहे. त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला लाल कलावा ज्याला आपण म्हणतो, ज्याला रक्षासूत्र म्हटलं जातं, तर ह्या रक्षासूत्राची वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायची आहे आणि दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर मोहरीचं तेल घाला. या दोन तेलांपैकी कोणतंही एक तुम्ही तेल त्यामध्ये घालू शकता. नंतर हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये 5 काळी मिरी, 1 कापूर आणि थोडंसं पिवळी मोहरी जी असते तर ती तुम्हाला टाकायची आहे. आणि दिवा जो आहे तर तो उचलून घ्यायचा आहे, देवघरासमोर न्यायचा आहे. देवघरासमोर हा दिवा ठेवायचा. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे. भगवान विष्णूंना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायची, तुळशीची पानं अर्पण करायची आणि तुमची जी काही इच्छा असेल तुमच्या मुलांच्या संबंधित तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर एक वेळेस तुम्हाला विष्णू चालिसाचं पठण करायचं आहे आणि एक वेळेस तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केल्या तिथे बसून सेवा तरी चालेल. त्यानंतर दिवा जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा थंड झाला की दिव्यातील सर्व साहित्य हे निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आणि तांदूळ जे होते तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाण्यासाठी घालायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी खूप साधा सोपा हा उपाय जर तुम्ही केला तर जीवनामध्ये असणारे सर्व मुलांच्या संबंधित ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतील. मुलांच्या अभ्यासात, नोकरीत खूप प्रगती होईल. सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे संपून जातील आणि त्याचबरोबर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची मुलांवरती कृपा होईल. जर तुमची मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मुलांच्या फोटोवरनं तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. तुम्हाला भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही दोष असतील, आलेले गेलेले सर्व दोष दूर होऊ द्या, तुमची कृपा असू द्या. घरामध्ये दोन मुलं असेल तर दोन मुलांसाठी सेपरेट सेपरेट दिवा लावायची गरज नाही आहे, एकच दिवा तुम्ही लावू शकता. अगदी असा हा साधा सोपा उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा खूप छान फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.